शुभम गोरे, मी चाकणवरून बिझनेस बिलॉंग करतो. तर मित्रांनो, आज आपण मलठण या ठिकाणी देवा कारकुट सरांच्या आईला आपण मणक्यासाठी आपली ट्रीटमेंट दिली होती. या अगोदर त्यांनी भरपूर दवाखाने केले होते, तरी पण त्यांना फरक पडत नव्हता. तर आपण त्यांना एक 1.5-2 महिन्याला आपण त्यांना आपली औषध, सनेजची औषधं प्रोव्हाइड केली होती स्वाती मॅडम यांच्या माध्यमातून. तर आपण देवा सरांना विचारू की त्यांच्या आईला काय कशा पद्धतीने रिझल्ट आलेला आहे. देवा सर, आईला नक्की काय काय होत होतं?
हा सर, नमस्कार. आईला फार मणका म्हणजे अर्धा भाग पूर्ण दुखत होता. सूज बीज यायची, असं थरकाप, गुडघा, असं उलटी, सांधिवात, असं बराच दुखत होतं. आम्ही याच्या आधी दवाखाने बरेच केले, पण काय फरक नाही पडला. मग स्वाती मॅडमच्या माध्यमातून तुम्ही जे आम्हाला मार्गदर्शन केलं, जे गोळ्या दिला, त्यात खूप काही म्हणजे कमी वेळात खूप रिझल्ट आला आम्हाला. आता बरं.
आता कसं वाटतं तुम्हाला आजी?
आता आहे ना काम करू वाटत नाही तर असं कुशाल बसलं की बसा वाटायचं आणि सारखं इंजेक्शन, गोळ्या, औषधं, सलाईन चांगलं म्हणजे कायम चालू आठवड्यातून 15 दिवसातून 2-3 बारा व्हायचं. आणि आता त्याच्यातून हे गोळ्या औषधं खाल्ल्यापासून ना ते फार म्हणजे कमी झालं.
अजून दवाखाना नाही.
आणि दवाखान्यात गोळीच खाल्ली
आता दवाखान्यात जात नाही.
गोळी नाही.
अजिबात नाही.
तर पहा मित्रांनो, या आजींना दर आठवड्याला सलाईन भरायला लागत होतं, मणक्यासाठी प्रॉब्लेम होता. आपण स्वाती मॅडमच्या माध्यमातून त्यांना आपण ट्रीटमेंट दिली. आज मॅडम आजी स्वतःहून काम करतायत आणि त्यांना आज 2 महिन्याले कोणत्याही प्रकारचे इंजेक्शन नाही किंवा सलाईन नाही. ही खरी ताकद आहे आपल्या आयुर्वेदाची. तर तुम्ही मित्रांनो, ज्या पद्धतीत आजी